अंकल, मैं बुड्ढा बुड्ढी को लेके आ रहा, पकड़े मैं नहीं आज बुड्ढी को. तुम तैयारी करो, पीछे निकालो निकालने की, मैं लेके आ रहा बुड्ढा बुड्ढी को. तैयारी करो, मैं आ रहा अभी बुड्ढा बुड्ढी को लेके. केर काही बी चाटा मारू नको तू, काही आणि ते बुड्ढा बुड्ढीला तू चाटा मारू नको बरं, लोखंड मारू नको. नुसतं घेऊन येतो घेऊन येतो म्हणून कुठं आणून राहिला बुड्ढा बुड्ढीला तू? तू आणल्यावर सांग बरं मला इथं. हा, इथं लोक मला तोंडावर पडल्यासारखं होऊन हो राहिले तिथं. मग ठीक आहे, दात काढते माझ्यावर. हा, तू तोंडावर पडतो मला. लोखंड मारू नको तू बाबा. तेव्हा आणशील ना तेव्हा खरं मानेन मी. मेरी माँ की कसम, मैंने बुड्ढी पकड़ी यहाँ पे, तभी पकड़ा मैंने टकला साथ में उसके. तो बुड्ढा बुड्ढी की स्वागत की तैयारी करता हूँ, मैं लेके आ रहा हूँ उधर उनको. पकड़ी ना बुड्ढी तर मग आण तो, मग मी तयारी करतो मग तिला स्वागतची. ये घेऊन, ये घेऊन. तो लेके आ रहा मैं, लेके आ रहा हूँ बुड्ढा बुड्ढी को. अभी मैं उसका पीछा छोड़ता नहीं ना. तो आने पीछा निकालो, तुमको घुमाने बुड्ढी ने साले ने, उसका बहुत सारा पीछा निकालो. घेऊन ये ना तिला इथं, तिला डायरेक्ट गरम तेलाच्या कढईत टाकतो ना. हा, तू घेऊन ये फक्त तिला इथं. भजे तर तो आण फक्त तिला, सायचं लय घुमेल मला तिला, हे घेऊन ये तिला फक्त तिला इथं. लय घुमेल तिला, बावन की बावन कमली. हाँ, तुम पूरा तैयारी करके रखो उसकी ऐसी तैसी करने की. तुम आ रहा मैं लेके उसको. हाँ, तुम तैयारी करके रखो पूरी, करून ठेवतो पूरी तयारी, तू आण फक्त तिला इथं. ठीक है, रखता रखता मैं अभी, रखता अभी. मेरे अंकल को चाट दिए ना, हाँ, उधर गांव में तूने तो भाग के आ गई बुड्ढी, इधर भाग के आ गई ना, मेरे अंकल को चाट दिए ना, तो उसके, हाँ, कल ही उसको तलने का तेरे को भजे जैसा तलने का बुड्ढी को. छोटे, तू बुड्ढी को पकड़, तू पकड़ बुड्ढी को पकड़ तू, मैं बुड्ढे को पकड़ता. चल चल छोटे, चल चल जल्दी चल. हाँ, वो चालाक चालाक है उसको.
मैं बुड्ढे को पकड़ता, तुम बुड्ढे को पकड़ो. हाँ, दोनों को पकड़ कर लेके जाने का अपने को. चबरे नो, हाँ, भागने जा साले ये, इनको पकड़ने का दोनों को भी, लेके जाने का गाँव की तरफ. हाँ, दो बहुत शाना है बुड्ढा और बुड्ढी.
काय रे बाबा, मग काय नाही ना. हा, या बुड्ढीला नाटक, या बुड्ढीला घेऊन जा ना. कोणता बुड्ढा आणि बुड्ढी म्हणून राहिले तुम्ही? तुम्हाला तर आम्ही ओळखत पण नाही. हा, तुम्ही आम्हाला कशासाठी नेऊन राहिले तिकडं? चल ना, चल ना बे, चल ना तू. हा, चल चल. बाबा, तो कोणता अंकल आहे कोणता नाही मला काय माहित नाही रे बाई. हा, तुम्ही कोण पुरे आम्हाला माहितच नाही ना. समजून नाही रे बाई, तुम्ही कोण नादी लागले आमच्या, कोण नादी लागले तुम्ही आमच्यावाल्या? सांगा ना बाई तुम्ही, मी काही केलं नाही ना. कोण नादी लागले आमच्यावाल्या तुम्ही? काय तुमचं सांगा ना. दे तेरे को गाँव में चल तो समझ में आएगा तेरे को. तूने मेरे अंकल को धोखा दिया ना, भाग के आ गई बच्चा छोड़ के इधर गाँव में से, तो चल उधर. हाँ, ये राहिल देख रहा ना मेरा अंकल, हाँ, डंडा लेके बैठा ना मेरा अंकल तेरे पिटाई के वास्ते. हाँ, तो भजे तलने वाला कढ़ाई में डाल के तेरे को अभी. चल बुड्ढी, चल चल तू अभी. अंकल ढूंढ ढूंढ के परेशान हो गया ना, तो बच्चा पैदा करके भाग गई तू, तो मेरा अंकल परेशान है उधर. हाँ, तू चल सिर्फ अभी. हाँ, हॉस्पिटल, हाँ, हॉस्पिटल से भगा के लाया इसको तूने. हाँ, हॉस्पिटल से लाया भगा के, बच्चे को छोड़ के भाग के भागा लाया तूने इसको. डंगरे, तेरा बच्चा किधर है डंगरे? अरे टकला, तेरा बच्चा किधर था? हाँ, भाग के आ गई इधर, भाग के लेके आ गया इसको इधर. हाँ, बात है तेरे को, हाँ, कुछ अक्कल है क्या? हाँ, तो हॉस्पिटल में से भाग के आ गई इधर बम्बई को. हाँ, बच्चे को छोड़ के भाग के आ गई बुड्ढी, ये टकला ले गया तेरे को. हाँ, चल चल अभी चल, तेरे को बताता मैं. बाबा, हे कोणता अंकल आहे काय मला काय माहित नाही रे भाई. आपल्याकडे नादी लागू नको भाई. ती बाई बुड्ढी तू पाहत बैस तिकडं. हो, सुखानं जगू दे. पहिले तुम्हाला या डंगरीनं परेशान करून टाकलं इथं मुंबईमध्ये. चालता पालता पैसा खर्च झाला माझ्या या डंगरीवर. ए, इथं जीव देऊन टाक रे बाबा, मला अटॅक येईल, मला बीपीच्या गोळ्या सुरू आहेत. हो, तू मला परेशान करू नको जास्त बाबा. हो, हां, म्हणजे मी इथं मला जीव देऊन टाकेन बाबा. हा.
देख भाई, ये बुड्ढे को कैसा अटैक आ रहा है अभी. हाँ, जान पे आ गए ना. बुड्ढी भगाने को उसको अटैक नहीं आ गया, अभी आप पकड़ा गया तो अटैक आ गया इसको. बुड्ढी बेचने को अटैक नहीं आ गया, अभी पकड़ा गया ना तो अटैक आ गया इसको. हाँ, बहुत चालू बुड्ढा ये, लेकिन अपन लेके जा रहे हैं उसको तो अटैक आ रहा है इसको साले को. देख देख भाई, देख तू कैसा नाटक कर रहा है बुड्ढा. हाँ.
कोणाचा हात ना, हे बुड्ढा चूतिया बनाते लोगों को. हाँ, पैसे लुटते और भाग के आते बम्बई की तरह. बुड्ढा भी बहुत चालू है ना, ये बुड्ढे को, टकले को बताने का कुछ तो भी, तो दोनों को बंद के लेके जाएंगे साले उधर. हाँ, बुड्ढी ने तीन तीन बुड्ढी को फंसा और बच्चे पैदा करके भाग के आ गई बुड्ढी. बुड्ढी इधर ही है. हाँ, बुड्ढी बहुत शातिर बुड्ढी है. हाँ, 12 है, बहुत शानी बुड्ढी है. हाँ, इसको तो पीटना, अरे कुत्ते के साथ पीटने, बच्चा पैदा करा और भाग के आ गई इधर. कितनी चालू है ना, पता है ना हमको, मालूम है ना. हाँ, तो बहुत शानी पहुंच वाली बुड्ढी है. हाँ, इसको तो ऐसा पीटने को ना कुछ भी, और बच्चा पैदा करा और भाग के आए दोनों बच्चों को छोड़ के भाग के आए, छोटे बच्चों को. अहो, तुम्ही आमच्या नादी लागू नका. कुठून आले तुम्ही? हा, तुम्ही कुठून आले मला सांगा बरं. आणि मग तुम्ही आमच्या कशाला नादी लागले बरं, सांगा ना बाई. आम्ही केळीचे बाग कापले नाही बाबा, आम्ही तुमचं काही केलं नाही बाबा. तुम्ही जाणे देऊन कोण आले, आम्हाला परेशान करून आले तुम्ही इथं. चोरी केली नाही ना. हा कमले, बोलू नको. तेरा सगळा इतिहास माहिती ना आपला, इतिहास माहिती, सगळा इतिहास. बोलू नको, बोलू नको तू आता कमले. वाटत राहते नेतात आपल्याला आता. हा, ते सोडित नाही ना.
नखरे कर रहा है बुड्ढे, चल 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 बुड्ढे, अभी चल, वो सामने हो जा. दोनों के हाथ पैर बंद दोनों को भाई उसके, और चल चल लेके चलो उसको गाँव को. हाँ, बहुत शातिर बुढ़ी है, दो बुढ़ा बुढ़ी है. इसको बताने के बाद रास्ते में बताता उसको मैं अभी.
चल, हाथ पैर बंद दोनों को भी. चल, पकड़ इसको दोनों को भी. आगे तो पीछे से आगे से होता. हाँ, पकड़, चल.
शातीरपना करते ज़्यादा बुढ़ा बुढ़ी, बहुत शातिर बुढ़ी और बुढ़ा भी बहुत शातिर है. इसको दोनों को है पीटने को ना साले को, बच्चे छोड़ के भाग का छोटा सा बच्चा ये मादर चौधरी की.
चल चल चल, तू भी चल. बाबा नामदेव, नामदेव, अरे मैं काही नाही करेल बाबा. ह्या डंगरीने करेल सगळं, डंगरीने या बुड्ढीने करेल सगळं. अरे मेरा काही कोई लेना देना नहीं यार. तूने तू चल गाँव को, तूने सब गाँव को हिजड़ा बनाया ना बुड्ढे. अरे बुड्ढे ने तू चल गाँव को सिर्फ, तेरे को बताते अभी उधर. हाँ, बहुत शातिर बुड्ढा बुड्ढी है, बच्चे छोड़ के भाग के आते हैं ना. चल तू अभी चल.
गोंद्या मा गोंद्या ननू नाही ना बेटा, गोंद्या ननू नाही ना, गोंद्या गोंद्या बेटा ननू नाही ना. मग गोत्था ऐकतो तू गोत्था? तुला गोत्थ सांगू का? तुला गोत्थ सांगू का मग गोंद्या बेटा गोत्थ? हां, गोत्थ सांगतो माझ्या गोंद्याला मी आता. गोंद्याला मी आता गोत्थ सांगतो गोत्थ. हां, एक होती बुद्धी, त्या बी डब्बी, डब्बीत होती मुंग, बुद्धी गेली पुम, ती कली पुम पुम. ललू नाही ललू नाही, तुला गोत्थ आवडली नाही, गोत्थ आवडली नाही गोंद्या, गोत्थ आवडली नाही तुला? काय काय दोत थावलं तुला? तुझ्या माईनं तुला त्यात मारली ना, ते माय बी बुद्धी होती बुद्धी. हां, तुला दोत आवडली नाही बुद्धी आहे ना? हां, ते माय बी बुद्धी होती ना बाबा, बुद्धी होती ना, ती दिली ना त्यात मारून पळून तुला. तुला त्यात मारली ललू नाही बेटा, ललू तुझ्या बुद्धी ना, तुझ्या आईनं तू त्यात मारली ना, ती बी बुद्धीत होती ना, तू त्यात मारली ना तुला ललू नाही बेटा, ललू नाही ना गोंद मा दोंदू मा दोंदू. त्याच्या बेटा बुद्धी जे म्हणलं तर ललू तर मा गोंद बाबा ललू नाही बेटा, ललू नाही ना, तू माय बी बुद्धी होती ना, ललू नाही ना बुद्धी म्हणलं दोंद्या ललतो बापा, ललतो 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 बोंद ललतो ललतो. चांगल्या थालीत टाकीन, इंग्लिश कॉन्व्हेंट थालीत टाकीन तुला, कॉन्व्हेंट थिबी तिच्या पॅटर्न त्यात शाळेत टाकीन थिबी तिच्या बाबू. तिथून मोठा ऑफिसर होय, ऑफिसर वल्दीवाला, वल्दीवाला ऑफिसर तले तल तले तर झाला तर मला तिथे अभिमान होईन बापा. माझा दोंद्या बहुत मोठा ऑफिसर झाला, बहुत मोठा ऑफिसर झाला. आता होईन ना मला दोंद्या, मा गोंद्या बेटा गोंद्या IAS IPS हो. मग थप्पन पूर्ण कर बाबा गोंदू. पहिल्या पोलांना बी थप्पन पूर्ण केलं नाही, मग नातानं बी थप्पन पूर्ण केलं नाही ना, तू तर थप्पन पूर्ण केलं मग बेटा दोंदू. हे बापा मग थप्पन पूर्ण मले तुले वल्दीतच पाहायचं, मोठ्या वल्दीत पाहायचं तुला. जर तले तर तरीन तर IPS करायचं तुला IPS. शिकवले बापा इंग्लिशी, इंग्लिशीला ते महत्त्व बापा, ले महत्त्व इंग्लिशला. C D E F G इंग्लिशी, I J K M L 1, हां इंग्लिशी 2 3 4 5.
ठीक जे तू आम्ही थितलो नाही ना, आम्ही हेंबाडी राहिलो ना हेंबाडी. दे तू माया बळबलचे लोक बहुत पुढं गेले ना. हां, मी हेंबाड्या तिथं गावातच राहिलो ना, मला तो ना थितवले टाकलं ना, मी आताच राहिलो ना झोपडीत राहतो ना इथं. तर बोलेच बाबा तू थितला तर मोठा होते ना. हां, माझा दोंद्याले मोठा होईन ना, आपितल होईन आपितल. हो इंग्लदी थिक दे तू लढून लढून मला इंग्लदीचं नाव चालत पोल्या ललतो बाबा, गोंद्याला ललतो, इंग्लिश नाव काल्यावर ललतो. म्हणजे तू हेंबाळा लागतो तो इंग्लिशीत नाव चाललं ललतो तू ललू नाही ना बेटा, ललू नाही ना, ललू नाही मा दोंद्या ललतो, ललू नाही दोंद्या बेटा, ललू नाही. इंग्लदी थिकणं बाबा, बाबा तू बी हेंबाड्यात राहतो बाबा हेंबाडा. हां, चांगलं थिकणं इंग्लदी इंग्लदी ABCD YJK बाबा मा लल्ला ना तू मा देऊ धाय बोलतो ना बाबा, धाय बोलतो ना बेटा, ललू नाही बेटा, ललू नाही ना, ललू नाही ना बेटा, ललू नाही ना मा दोंदू मा पिल्लू गोंदू बगल माहीत दोंदू तोय मा गेली पलून. हा, तोय मा गेली पलून बंबईला तमातो झाला तो बस तुला तातून इथं. हा, तू ललू नाही बेटा, तू माझ्या जवळच लाहतो तो इथं. बाबा आपल्याला दूध नाही पाजलं आता तो ललू नाही बेटा, ललू नाही ना. येतीन तुझी माय मोठी माय येते ना, मोठी माय येते ना ती तिथून येते ना म्हटलं मोठी माय तुझ्यावाली येते ना. मोठी माय बी गेली ना तुटलं. हा, येती येती ती येती रे बेटा येती. पाचते दूध तिला वहिनी पाचते ना दूध तुला दोन दूध. हा, येती वहिनी, वहिनी येती येती येती. आता मोठी ती मोठी माय येती. आपण कसं पाहिजे बाबा, हा, लेकरं पैदा करा कसं होईल बाबा. हे हे मायला बायाचंच काम बाबा, पोरं पाजायचं माणसाचं कामच नाही आहे. हां, पोरं पाजून थांबालणं करणं लय सोपं आहे बाबा, पण वागवणं लय अवघड आहे रे बाबा. हा, आता मला समजलं ना, लय बेकार नांद बाबा, बेकार नांद हो. तर काय नाही बाबा, त्या लेकराची बरबादी ना, मायकी चांगलीच पाहिजे त्याला सांभाळायला लेकरायला. हा, याची काय पळून गेली काय आता हे मलाच करावं लागू राहिलं ना सगळं. ती आई उख्याची बायको म्हणून ठीक आहे, नाही तर मग काय खरं नव्हतं ना. हां, मला काय जमत होतं तिचं करणं. माय निघली तर लेकराची बरबादी आणि बरबादी. हा, लेकराची बरबादी. बायाला लेकरं झाल्यावर दिवस पाहिजे ना, सांगा ना मग ते लेकराचे काय हाल आहे, काय हाल आहे ते लेकराचे. लेकराचं काय करा बापा हे लेकरू आणि ती की माईला नसली तर काय करावं त्या लेकरांना आणि त्या बापांना काय करावं. हां, काय करावं सांगा ना. नाही बघून तू ललू नाही ना बेटा, ललू नाही ना, ललू नाही ना, येते ना उखाचे तू मोठी आई येते ना, मोठी आई येते ना, थांब ललू नाही ना बेटा, येते ना दूध दूध पाच झालं तुला. बाबा ते लेकरा बाळासाठी यायला पाहिजे ना. अरे बापा माई शिवाय काही नाही लेकराचं खरं, दूध त्याचं कपडे धुणं दूध पाजणं काय खरं आहे. हां, सांगा ना काय खरं आहे. हां, म्हैस बगर म्हैस लेकरू जगू शकत नाही लय दिवस. ललू नाही ना बेटा, ललू ललू नाही ना रे, ललू नाही ना.
तुम्ही कुऱ्हाड पाजून ठेवले ना, आला ना कुऱ्हाड, कुऱ्हाडीचं काम आता. चला तुम्ही आता चला पुढे बा.
तू येताना फोकाणे मारून जातो, ती डंगरी कमली काही येत नाही आणि तू काही आणत नाही तिला. हां, तू फोकाणे मारू नको माझ्याजवळ इथं, ती पकडले जात नाही तुमच्या ह्याच्यानं. आधी लागू नको रे बाबा, तू मग लेकरू पाहू दे मला, तू जाय तिकडं. पोरगं रडू राहिलं माझ्यावाला, गोंद्या रडू राहिला आणि त्या कमलीचं काय करू मी सांगा ना, काय करू. नान सोडून दिला, जाऊ दे तिला तिकडं.
कशाला अरे माझ्या शाकीचा फोन आला होता मला. हा, आणून आला ना तू इकडे, तिला घेऊन येऊ राहिला ना तू आता. आता लगेच तू फक्त कोरड पाजून ठेव फक्त. हा, आणि चाल तिकडे. हो, आपण ओखाच्या बायको देऊन टाकू आणि आपण चालायचो. येऊ राहिला तू, फक्त कुऱ्हाड घे, फक्त ते पाजून कुऱ्हाड घे. चाल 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 चाल, हा चाल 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 बरं लवकर.
सगळा बंडल दिसतो तो आकडा शाकीर आणि फॅकीर इथं. हां, कुठं आणून राहिला तो? तू 4 दिवस राहिला फिरू राहिला मला तू आणि सांगू चाटा मारू राहिला इथं सगळ्या. अरे आशावर सगळा घुमू राहिला तो आपल्याला. शाकीर लेकराकडे पण दुर्लक्ष केलं, त्याला दूध पाजलं नाही ना, ते रडू राहिलं नाही इथं. लक्ष त्या कमलीकडे आणि शाकीरकडे लागलं ना. हां, कधी आणतो तो कमलीला शाकीर? कसं फोकंड्या मारू नको तू टाकल्या. हा, तू जा इथून, मला लेकराला दूध पाजू दे, सांभाळू दे त्याला. हां, तू जाय बरं इथून. हो, मला लेकरू रडू राहिलं, मग इथं गोंद्या रडू राहिला. झालं पाहिजे तर तो येतो तिकडे, काय फायदा तिकडे येऊन मला सांग बरं टाकले. हां, नाही तर चाटा चाटा मारू राहिला किती टायमाच्या तो, किती 4-5 दिवस चाटा मारू राहिला तो. तो सोडून काही मन तिकडे यायला मन होत नाही. पोराचं भलता आहे कुठं ना, घरी कोणी त्याला वागवायला, म्हणजे त्याला मला इथं वागवावं लागतं. ते उखाची बायको वागवते, त्या बाईला पण जीवावर येतं ना. हां, मी कसं एकदा वागवणार आहे, ती असले थोडं मला होतं मदत होती.
माझी बायको वागवते ना, वागवते ना, आवडीन वागवते कोण तुमच्या पण. चला ना, आपण जाऊन तिकडे ठेवून देऊ एखाद्या बायकोकडे आणि आपण जाऊ तिकडे. चला बरं. तिला झोडली ते तुम्हाला वागवणार लेकरू, फक्त आजी ते चला, फक्त तिला झोडा फक्त चांगलं तिथं.
चला ठीक आहे, नाही तर फकांडे निघले नाही पाहिजे. हां, नाहीतर तुला जाणीन मी तिथं धरून. हो, नाही आली कमली तर दारू उभे करणार नाही. हो, तुला जाणीन मी तिथं धरून. हो, फिरू राहिला तू. हां, आज येते उद्या येते, आज येते उद्या येते, असं फिरू राहिला किती दिवसाचा तू.
आतुरता तुम्हाला आहे तेवढं आतुरता मला आहे ना तिला. तुम्हाला जेवढा धोका दिला मग तसं मला तिला धोका दिला ना कमी ना. हा, मला बी तिला झोडताना पा नाही ना. माहिती म्हणेन आपण, हा एकाच माहिती म्हणेन आपण. माय शाकीर ना, चला ना तुम्ही बसून आणि आणून गाडी शाकीर. हा, ते निघलेले आहे तिथून.
बरं, चाल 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 गोंद्या चाल, मोठ्या जवळ जवळ जाऊन आपण चाल चाल.
त्याला सबसे सांगून द्या, त्या लेकराचं माझ्याकडून करणं होऊन राहिलं. हा, मग हातपाय दुखते सगळे. हो, मी इकडे करू का तिकडे, सगळे माझे हातपाय काय चालले, मोडून चालले माझे हातपाय. स्पष्ट सांगून द्या, माझ्याकडे होत नाही बाबा ते. हो हो, मग आपल्याकडून नाही होत बाबा, माझे सगळे हातपाय मोडून चालले. ते त्याचं काम इकडे करू का तिकडे करू, तेच काय मला धंदा आहे. काही सांगून द्या बाबा, तुमची ती म्हातारी येते तिकडे येते, पण मी आपण जाणार नाही तिकडे कधी. हो, तर मी अजिबात पाय टाकत नाही तिकडे. हो.
तू अरे माणसानं संकटात धावून गेलं पाहिजे. त्या लेकराला माय नाही. हां, कसं गोविंद त्या डॅण्याचं मला सांग बरं तू. हां, थोडंफार केलं तर काय नाही, थोडं होईल आता थोडा त्रास, पण मग थोडं करणं त्याच्यावर काय फरक पडत नाही ना बरं तू. अरे तू डॅने का दुसरी बायको करेन का या वयामध्ये, सांग बरं. हां, सांग बरं तू. लेकरासाठी केलं काय नाही, तुला अनुभव आहे ना, मग तू करणं थोडंफार काय होत नाही ना. अरे आशीर्वाद लागेल त्या लहान लहान लेकराचा तुला. अरे ते डॅण्याकडून होत नाही ना, दूध पाजणं होत नाही, नाणं धुणं होत नाही, कपडे धुणं होत नाही त्या डॅण्याकडून. हां, कसं होईल बरं मला सांग बरं तू. अरे केलं तर काही फरक पडत नाही ना, थोडंफार केलं तर. हां, आपण घरीच तर काय करू राहिलो, वागणं दर्शक त्या लेकराला काय होत नाही ना, काय फरक पडत नाही ना.
एवढे म्हणून राहिले तुम्ही, कर कर तुम्ही एक दिवस करून पाहा ना, काय होते ते पाहा ना मग तुम्ही. हां, काय होते तर कसे हातपाय दुखते संध्याकाळी सकाळी तर काम करू करू थंडीमध्ये सगळे हातपाय दुखू राहिले सगळे मायावाले. हां, मोडून चालले सगळे. तुम्ही त्या स्पष्ट सांगा, मी करणार नाही म्हणजे करणार नाही, मी जाणार नाही, पाय ठेवणार नाही तिकडं. हा, 17 60 वेळा हाकते ते लेकरू, त्याला दूध पाजा, त्याला नाना, त्याला कपडे घाला, त्याला सांभाळा. हां, अरे माझे हातपाय दुखून चालले सगळे त्याच्यामुळं. हां, सगळं काय काय खरं मग सांग बरं तुम्ही. हां, डॅनेबद्दल सगळं माझ्याकडे दिला ठेका, जसं बी पाहत नाही दिला आपल्याकडे. मला किती करेन बाई सांगा ना.
एवढं तेवढं काय होतं, कोणी नाही आपल्या आपल्याला संतांनी कोणी घरी तेवढंच काम करायचं आणि तिकडे थोडंफार काम करायचं. अरे जाऊ दे ना, दुसरं कोणाच्या सुखादुखात काम आले पाहिजेत. हां, तेच काम येतं पुढे चालवून. आपण तरी घरी बसून तरी काय करतो सांग बरं, तू काय करतो आपण घरी बसून? हां, जायचं थोडंफार काम करायचं आणि वापस यायचं तिथून. हां, मध्ये आपण रमतो ना. चालना चालना तू, अरे चालणार रे, थोडंफार करते लेकराचं पुण्याचं काम आहे, जाऊ दे चाल.
काय म्हणते ह्या वयात लेकरं पैदा करायचं लाज नाही वाटली, आपण करायचं की त्याचे काम आहे? म्हातारपणी कामं करायचे का? त्याला लाज नाही वाटली का म्हातारपणी बुडी झोपायला, मग हे करायला लेकरं पैदा करायला? पैदा जसे करता येते तसे सांभाळावे लागत असते मस्त पडते गावात. हां, आणि आपण करते त्याचे काम इथं. तुम्ही मला नांदीला असं कर कर नंतर तुम्ही त्याच्या हातात दिसून आणि तुमच्या दूध पाच मग हो आपण काही तिथं येणार नाही काही नाही, त्याचे कपडे गिपडे काही धुणार नाही बाबा. हो मग हातपाय दुखून चालले सगळे ते लेकराचं करू करू. हो बाबा तुम्ही करायचं त्याचं काय काम करायचं आपल्याला काही सांगायचं नाही. हो
एवढ्या तेवढ्याला पाय पाहतो यार तू, काहीच पाहू नको एवढ्या तेवढ्याला. अरे आमचा दोस्ताना दोस्ताना गाण दोस्ताना आणि मग अंड्यानीचा. हां, काय पाहते एवढं तेवढ्याला, कर थोडंफार, काय फरक पडत नाही. म्हातारपणात केलं तर, लेकराचं केलं तर, अरे त्याचं पुण्य येईन काय आपल्या पुण्य येईन. हां, आपल्या म्हातारपणी काय येईन थोडंफार ते. एवढं एवढं पोर राहिली त्याचं कमली पळून गेली तर काय करतो मग ते? आता डॅनियल नाही होत ना, म्हातारा झाला तो डॅने बी, आणि काय करेल मला सांगा ना तो. हां, काय फरक पडत नाही एवढं तेवढं केलं तर. चाल बाबा चाल. नाही राहील धीरे भेटले आहे, झपके मारतो का नाही कमली बुडीले. हां, आता त्या लेकरासाठी नाही म्हणू बाबा, चाल थोडंफार कर काम तिथं. हां, सांभाळ जा त्या लेकराला थोडंफार. हां, चाल बाबा चाल, हातपाय जोडतो मी पण, चाल बाबा त्या डॅण्याचं मला पाहत नाही, मला गाण दोस्ताना त्यासोबत, म्हणून तुला विनंती करू राहिलो मी.
काय हो, माझं काम करू करू भोगावर राहिला ना सगळा भोगा झाला ना काम करू करू, इकडे करा तिकडे करा. तुम्ही आता काय करा, त्याला दुसरं लग्न करून द्या डॅन्याचं, दुसरं लग्न. बुडीला बी एखादी बुडी आणि की ते तिला बी पोरगी डिलिव्हरी करायची पोरगी झाली पाहिजे त्याला डॅन्याला. मग राहील त्याच्या घरी राहील आणि ते लेकराला पाहिजे, मग दोन्ही काम होते. मग ते झाले खर्च बी होतं सगळंच होतं. हे झाला पोरगा आणि दुसरी केली तिला पोरगी, मग बरोबर दोन पोरगन पोरगी मग झालं डॅनीला. हां चांगलं आहे ना, चांगलं चांगलं आहे ना. हां डॅनी दुसरी बायको करून दे डॅनीला.
तू लय चढेल ना तू, काहीचे काही बोलू राहिली मला तू. हां, आमच्या दोस्तानासाठी काहीचे काही बोलू राहिली ना तू. अरे त्या एकटीनं त्याला पुद्दा पाडला त्याच्यावाला, गेली पळून ती. हां, आणि दुसरी केली तिला काही करा म्हणजे काय करा त्या डॅनीने मला सांग ना. हां, अरे आमचा दोस्ताना आहे म्हणून तुला मी चाल चाल म्हणून राहिलो. अरे दोस्तानामध्ये आम्ही काही एकमेकाला हे करावं लागतं ना, सहकार्य करावं लागतं ना एकमेकाला. तो म्हातारा आला ना आता कोण देते त्याला बायको? हां, तो आता काय हे झालं त्या चुकीनं म्हणून झालं. हां, त्या डॅने आता बायको तरी भेटेल का कोणती मला सांग ना तो. अरे चालतेच पुण्याचं काम आहे, लहान लेकराचं केलं तर काही फरक पडत नसतो. चाल बरं तो, चाल बरं. हां, एवढं आडून पाहू नको ना, ले इकडे तिकडे आडून पाहू नको ना तू. अरे अरे हातपाय जोडतो आम्ही, करणं लेकरू आहे, लहान लेकरू आहे ना. अरे करणं तुला काय कर सांगा मी आता. अरे अरे आमचा गाढ दोस्त आहे ना दोघाचा, आपल्याला देवाचा आशीर्वाद भेटेल, कर बाबा.
पाहू ते डॅने ना माझ्या उरावर आणलं लेकरू, ते उरावर आणलं डॅने आता. हां पाहू पाहू ते आलं ते इकडे उरावर घेऊन लेकरू आपल्या घराला बी पाहतो बाबा लेकरू घेऊन आता. बापा बाबा काय झालं हे बाई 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 बाई, आला इकडे लेकरू घेऊन. बाबा मी इथं बी घेऊन पाहतो लेकरू.
नाही तुम्ही या गोंडल घ्या बरं. हां, वाघ वगैरे तसं तुम्ही अर्जंट काम आहे, मी येतो जरा बाहेरून जाऊन. ती कमली बुडी आणून राहिलं म्हणते शाकीर, तर पाहा नाही आम्हाला तिकडे जाऊन.
डॅने आणलंच माझ्या लेकरू. हां मी नाही वागत बाबा ते लेकरू, तुम्ही तुमचं पाय बाबा तिकडे. हो
आणि बाबा तुम्ही असं करू, तुम्ही तुम्हाला आधार आहे. मला ती कमली पकडली म्हणते तिकडं. हां, मी येतो तिकडून जाऊन आणि गावामध्ये तिला झोडणं आहे मला. हो वहिनी वहिनी.
कसं ते कमजोर तो डांगऱ्या एवढा आला इकडं, तुला झोडलं दे आम्हाला तिथं. म्हणून आम्हाला जाणार तिकडे दोघं जणांना.
अरे टाकल्या, अरे किती टाईम होता शाकीरला यायला? हां, का चाटा धरून राहिला तरी नुसत्याच.
3 घंटे झाली इथं उभं केलं. तर त्याला फोन कर त्या शाकीरला, किती टाईम येते विचार. आणि का चाटा आणून राहिला तो शाकीर त्याला? हां, शाकीर चाटा आणून राहिला काय? ते देवासारखी वाट पाहणं झाली. तेव्हा फोकंड्यावर राहिला काय फोकंड्या? अरे फोन कर त्याला फोन. इथं जमा करून ठेवलं जत्रेसारखं न जाणू.
काय एवढी काय घाई झाली तुम्हाला? हा, जरा शांतता ठेवा ना. 100% काम होईल ना. येऊ राहिला ना शाकीर, येऊ राहिला ना. येते ना शाकीर, येते ना, तुमचा दम धरा ना.
जमा करून ठेवली जत्रा आणि हे मा शाकीर येतो येतो चालेल येते किती वेळाचं तुमचं. अरे इथे पहा ना किती लोक किती टाट काढले इथं. कर एकदा फोन कर एकदा शाकीरला तो त्याला चौकामध्ये थांबलो, अजून यायचा पत्ता नाही त्याच्यावाला. ना बुड्या सांग ना, सांग ना. हां, अरे किती वेळ जत्रा थांबली तर इथं चौकामध्ये येऊन. हां, इतके आम्ही रिकामी आहे की इथं? हां, सांग ना. पकडण्या मारतो रे टाकल्या तो.
थोडाफार विश्वास ठेवा माझ्यावर जरा. मी का तुम्हाला खोटा बोलणार आहे का? हा, तुम्हाला खोटा बोलणार आहे का मी? मला तिला धोका दिले आणि माझ्याबरोबर ह्या डॅनीला बी धोका दिले ना तिला, आणि तिसऱ्या बरोबर पळून जायले ना. कशाला खोटं बोलणार आहे? अरे मला बी तिच्यासोबत बदला घेणे ना. हा, मला बदला गेले तिच्यावर, कंबरडं मोडलं तिच्यावर, आणि डॅनीला पण तिचं कंबरडं मोडलं ना. हा, मला धोका दिला, मला डॅनीला धोका दिला आणि तिसऱ्यासोबत पळून गेली. कशी लोक जरा दम धरा, तर दम धरा ना तुम्ही. येते ते शाकीर घेऊन येतो तिला. हा, मला बी तिचं कंबरडं मोडलं आहे, डॅनीला पण तिचं कंबरडं मोडलं आहे. हा, थांबा तुम्ही जरा दम धरा ना.
ते गाडी आहे, काही पंक्चर झाली असेल, येऊ झाली असेल, येतो ना सांगितलं ना, ते येऊ राहिलं ना, शाकीर घेऊन येऊ राहिला ना.
लोक तुमच्या सोबत अरे जरा दम धरा ना, येतो ते शाकीर घेऊन येतो ना. हा, थोडा दम धरा ना आता. खरं सांगू राहिलं तुम्हाला, पटून नाही राहिलं, आम्हाला पटत या गोष्टी अशा. तुम्हाला खोटं वाटलं, तुम्हाला असं वाटतं मी अंड पांडू आहे. हा, तुम्हाला अंड पांडू वाटतं मी? कच्च्या गुरु चलन ना, मी लय पोहोचले. मी त्या धंदे सोडले मी. माझ्या तर याच्यापेक्षा मोठे मोठे हात होते ना, मोठे मोठे डॉन माझ्या ताब्यात होते, काट्या भाई असे मोठे मोठे माझ्याकडे डॉन होते ना. पण आता ते धंदा मी सोडला ना आता, तर मग आता मला हे होतं ना. हा, आणतो माझ्या शाकीर आणून राहिला ना. मग तुम्हाला शाकीर खुम्मा डॉन आहे ना, माझा मित्र आहे ना तो. हा, आणतो तो, आणतो तिला आणणारच आहे ना. हा, माझा लय दोस्ताना, जवळचा दोस्ताना शाकीर. हा, माझ्या काट्यासारखे माझ्या हाताखाली लोक होते. हा, पण आता शाकीर माझ्या हाताखालचा माणूस आहे ना. हा, ते ट्रेन येते, डॉन येते, डॉन शाकीर डॉन आहे ना. काम केलं मग काहीतरी असं म्हणून त्यानं काम केलं ना, माझा मित्र आहे ना तो.
बुडे बा तुम्ही मोठे डॉन डॉन माणूस आहे तुम्ही, पण आता हे पहा ना कधी येते शाकीर तुमचा तर. हा, हे पहा, हे पहा ना, इकडे थोडं लक्ष द्या, फोन करणार शाकीरला. झोल झपाटा कधी आणतो बुढीला? हां, पाणी ना आता कधी आणतो तो शाकीर तुमच्यावाला? ते फोन लावून पहा त्याला, कुणीकडे येतो, किती वेळ झाला यायला शाकीरला तर.
तुम्ही बंदी मुंबई तुमच्या ताब्यात थर कापत लोक लोक तुम्हाला. पण आता तुम्ही ते धंदा सोडला, मग आता तुमचं काय राहिलं नाही ना. हा, तुम्ही झिरो झाले ना, शरीफ झाले. आता कसं तुम्ही बुड्या बाड्या फसवायच्या आणि इकडे लफडे करायचे, काय झाले तुम्ही आता? हा, आणि करायचं बुड्या बाड्यासोबत आणि सोडून द्यायचं. हा, तुमचा धंदा झाला आता, ते घरी लावून द्यायच्या. हा बुड्या, हा आहे की नाही बुड्या बा, धंदा आहे ना तुमचा? अरे माझ्याकडे चार रान डान्स बार होते, पण आपण बाई नाचवली नाही कधी. हा, हे असे धंदे नाही केले आपण कधी. बारमध्ये माणसं नाचवले, माणसं बायाने नाचवलं कधी. हा, आपला धंदा नाही, आपल्याला त्या धंद्यात तर राग आला तर मग बाया नाचवायचा, त्याच्यामुळे आपण सोडून दिला. इज्जत आहे आपल्याजवळ. हा, त्याच्यामुळे ते धंदा सोडून दिला मी. त्या बाईची इज्जत नसल्यामुळे त्या धंद्यामध्ये लोक आता बाया नाचवायला लागले, पहिले माणसं नाचित होते, मग आता सोडायला लागला माझा धंदा त्याच्यामुळे.
हो बडे बा तुम्ही सोडा ना आता. ते काल कुठून आणली तुम्ही दलिंदर ती? हां सांगा ना, तुम्ही फसाफसी करीत नाही, मग ती दलिंदर कुठून आणली होती काल? ती कमली आणली कुठून तुम्ही? आणि ती मारली डानी बुड्याच्या काळात आणि ती गेली पळून. आता लेकरू काढून गेली पळून. हां, मग ती आणली कुठून आणि काय आपलं हे बुडे तुमचे फसाफसी धंदे बंद करा आता ते.
तो टाकल्या जीव तोड तोडू सांगतो तुम्हाला, खोटं वाटू राहिलं. हां, तू थांबंदा सगळं येतो तो. आणा, येऊ दे लवकर ते.
शाकीरलाच फोन लावतो मी आता. हा, शाकीरला फोन लावतो. तर काय आहे तो, काय बे काय बे, आत्ता जवळ कुठे आहे तो? ए शाकीर, आता चाटा पडणं बरोबर आहे, तर बंद गाव जमा झालं नाही तर लवकर येईन तू आता इथं. लोक उभे राहिले चौकात येऊन, लवकर ये ना तू आता, लवकर ये, चाटा मारू नको ना तू आता. चालेल तू आता इथून मग इथून हे लोक उभे राहिले नाही चौकामध्ये येऊन. अरे शाकीर, असं नव्हतं, लोकांना भरसा द्यावा लागेल ना, आपलं काम करायचं, काम करायचं ना. मग तोंड ठेसू राहिले ना. अंकल, मैं काय को झूठ बोला, मैं आ रहा ना अंकल, चिंता मत करो ना, बुड्ढा और बुड्ढी को लेके आ रहा मैं उधर, रुको तुम थोड़ा. कल मैं जबान का पूरा पक्का है ना, आ गया मैं अभी नजदीक आ गया तुम्हारे, और 5-10 मिनट में पहुंचता मैं वहाँ, रुको तुम वहाँ, सब कोई रुको. गाड़ी का प्रॉब्लम था थोड़ा, इसके कारण लेट हो गया ना, नहीं तो आया था मैं, आया था ना अभी आता 5-10 मिनट पहुंचता मैं वहाँ. रुको तुम वहाँ, मैं आ रहा, 10 मिनट में आ रहा वहाँ. बंद गाव माझ्या छाताड्यावर उभं राहिलं, मग फोकांड्या म्हणून राहिलं ना, मग काही इज्जत ठेवून राहिलं, माझ्या उरावर छाताड्यावर उभं राहिले बंद गाव. तो इथंच करू 10-10 मिनिटच करू राहिला तो, एवढा एवढा म्हणून राहिला. हां, हे लोक सगळे छाताड्यावर उभं राहिले माझ्यावाले. गाडीचं कारण देऊ नको, लवकर येतो तू, काही गाडी काही खराब नाही झाली गाडी तिकडे, लवकर ये पटकन तू इथं. यार आ रहा मैं अंकल, आ रहा 10 मिनट आता. अरे भगा भगा गाड़ी भगा यार, मेरे अंकल को हो ना परेशान हो रहे उधर. हाँ, झूठे करे लोगों को, चल भगा जल्दी गाड़ी, चल चल चला गाड़ी, तेज चला, 200 की स्पीड से भगाना गाड़ी यार तू. हाँ हाँ, मेरे अंकल को टेंशन हो रहा है उधर, आ रहे नहीं तो. हाँ, अभी 10 मिनट पहुंचते अंकल, तुम चिंता मत करो, सब खड़े रहो वहाँ, बुड्ढा बुड्ढी को लेके आ रहा मैं. हाँ चल भगा रे गाड़ी, जल्दी भगा जरा, स्पीड पकड़ जरा, 150-200 का स्पीड के लिए जरा. 2 मिनट में जाने का अपने को गाँव में, जल्दी भगा जरा. हाँ जल्दी भगा. हाँ आया आया अंकल, आया मैं. अंकल रखता मैं फोन. ठेव फोन तू, लवकर ये, हा लवकर ये. तुम्ही ऐकलं माझ्या शाकीर काय म्हणलं तर? हा ऐकलं तुम्ही, तुमच्या कानानं ऐकलं का? हा तो मी म्हटलं त्याला येऊन राहिलो, येऊन राहिलो तो, तो कुठं विकू राहिलो? हां हां, पण तुम्ही खोटं पडू राहिले ना. अरे नाही ना, इमानदार माणूस आहे मी. हा इमानदार आहे ना.
ऐकलं आमच्या कानानं ऐकलं ना मी आता. हां संत्रा आम्ही ऐकलं ना, येते ते.
आणि कसं जोडायचं आणि काय करायचं त्या कमली बुडीला तू पाहतो आता. हो ते येऊ राहिले, 2च मिनिटात येते इथे ते आता. तू पाहतो कसं जोडायचं काय तर <coughs> कोरडीला पाणी बाजून आणलं काय पाणी बाजून पाहतो तू आता. हा कमली तिचे हातपाय मोडून टाकीत आले आले तिच्यावले. हा लेकरा सोडून बारीक पोरा सोडून जाते ती ज्याने तिला हातपाय ती तोडले सोडून टाकू इथं आल्यावर तिला. हा तिच्या कंबराला खपा खप लाता घाल. हा त्या ठिकाणी मोडून टाक साईच्याला.
हा कमली नाही जोडणं, ज्या समाजसेवकानं 50,000 रुपये दिले म्हणजे मला खर्चात घातले त्यांना, त्या प्रायव्हेट दवाखान्यात घेऊन जायला लागलो, त्या समाजसेवकानं मला आणणार पहिले आणि मग कमली आणणार. हा मग असे दोन्ही असे वाजवतो दोन्ही बी ह्या काडी खाली कमरात लाता घालणार तू इच्छा पण. हो समाजसेवकानं मला हागू नाही पॅन्टीमध्ये. हां त्या समाजसेवकानं मला बुडवलं ना. हां मला तिकडं त्याच्या काय दवाखान्यात न्यायला लावलं, मस्त मला गोड गोड बोलला आणि पैसे दिले आणि पळून घेऊन गेला माझ्या बायकोला तो. हां कमली पळून घेऊन गेला तो मादर तो जायचं ना, त्याला हागू नाही मला. समाजसेवक पिवळा होस तर आणायचं ना आणि मग त्या कमलीकडे पाहायचं. हां मग कमली आणतो मी धरून. हा ठीक आहे, तू मायच्या याच्या मग येऊ दे त्याला फक्त.
समाज सुधारक आधी फटकेऊ नाही, त्या माजर होता ना आपल्याला 50,000 चुना लावला ना. हां आधी त्याला पाहिजे नाही, त्याला आधी हाण नाही धरून आणि मग कमली हाण नाही. हा दोघं असे हाणायचे धरून, एकमेकाला धरायचे हाणायचे धरून, एकमेकाला धरायचे हाणायचे धरून. म्हणजे दवाखान्याचं बिल दिलं म्हणे आणि तसंच पळून गेला बगर बिल दिल्याचं. अरे आम्हाला इकडून गावातून त्याचं हे करावं लागलं ना, पैसे द्यावं लागले ना. हां ते छोट्या असा पाटलाला पैसे द्यावं लागले ना. हां हां त्याला त्या समाज सुधारक आणि मग कमली हाण भरलं ना, काही आपल्या असं छोट्या असं यानं भरलं आणि काही आम्ही भरलं, दादा 5-5 हजार बिल भरावं लागलं ना. हां आणि गेला तसं ते निघून.
गाडी ते येऊ द्या आणि मग पहा काय जोडायचं त्याला तो. आधी गाडी येऊ द्या. हा 5 मिनिटात गाडी येते इथे, येतील 5 मिनिटात. तुम्ही शांत ठेवा, तुम्ही समाजसेवकाला हाना धरून आधी. हा समाजसेवकला कमले जोडतो साईच्याला, तुम्ही त्या समाजसेवकाला राहना, मी कमले जोडतो.